महाराष्ट्राचा शूर शिपाई, महाराष्ट्राचा शूर शिपाई, प्रणाम माझे त्याला हो. जिजाईच्या पोटी जन्मासी तो आला हो. जिजाईच्या पोटी जन्मासी तो आला हो.
ए वासट!
काय म्हणतो? बाकी काय झालं तुझं?
अरे माझं सोड, तुझं काय चाललंय?
अरे काय सांगू रे बाबा, अरे काय झालं माहितीये परवा?
काय झालं तुझं?
अरे ड्युटीवरनं घरी आलो, अरे ड्युटीवरनं घरी आलो आणि जो बायको म्हणते वाडीत वाघ पिसाळलाय.
अरे बातमी खरी आहे.
काय समजलं? वाडीत वाघ पिसाळलाय. मी म्हणलं मी काय करू, मी काय करू?
तू तरी काय करणार रे?
वाघाला मी काय करणार? मग काय झालं? हो तुम्ही हवालदार ना, पण तुम्ही नाही करणार तर कोण करणार? तो बसलेलो असा आणि होय बोला, होय बराबर आहे तुझा. मग काय केलं, बाजारात गेलो, बाजारात गेलो आणि आणि बायको काय म्हणते माहिती? वाघ फक्त गायांना खातो.
काय बोलतो?
अरे गायांना खातो. मग काय सांगू तुला रे वा, लय द्या. अरे लय म्हणजे लय द्या रे वा वा. अरे आता काय करू, गायांना खातो म्हटल्यावर आता काय करू? गेलो बाजारात आणि मुखावट असं होतं, एक वाघाचा मुखावटा होता, गायचा मुखावटा होता. आता ही म्हणली की बुवा वाघ जो गायांना खातो, ऐकलास काय म्हणलं?
फक्त गायाच खातो.
हा, खातो. आता मग वा गायचा मुखवटा घेतला एक, ते आता एक शिंग जो मोडलेला गायचं त्या रे.
मग केलंस का काय?
अरे करू काय म्हणजे त्याला बोललो बस टाक म्हणतो 200 रुपयाचा मुखवटा आहे. तर मला तू एक शिंग मोडलीला आणतो, तर एक शिंग मोडलीला तर करू का तुझा एक शिंग लावून दे, होय की नाही, बरोबर की नाही?
बराबर बराबर.
मग तर एक शिंग नाही लावतो नाही, मी तेवढंच घेईन पैसा 200 200 रुपये घेईन. अरे बोलला काहीतरी कमी कर.
150 घ्यायचं ना.
अरे मग तर त्याला सांगतोय तर नाही बाबा. तर शेवटी घासाघीस घासाघीस करून त्यांना 150 केला ना, दिला ना, हा दिला. मग काय करणार त्याला एक शिंग मुलीला तर करणार काय?
बराबर रे, कशी करणार तू हुशार.
मग मग पहिला बात रे आपण हुशार होता रे. तर आता काय करू, तसा शिंग घेतला आणि आलो घराकडं. गायचा का अगदी शेपटी बिपटी लावली आणि राहिलो पाणलीत उभा.
जणू काय तू
गायच म्हणजे जणू काय मी गायच, ऐकलं, जणू म्हणजे जणू काय मी गायच.
वा वा.
हा, आणि राहिलो पाणलीत उभा.
कसा?
रात्रीचं असं सांगतो सांगतो असा रात्रीचं 8 वाजलं आणि पाणलीत मी उभा गायच.
जणू काय तू कोंबली झाला काय रे?
हा, 10 वाजलं, रात्रीचं 12 वाजलं, गायच म्हणजे शेम टू शेम गायच.
जणू काय तू
आणि रात्रीचं हा तर शेपटी बिपटी लावली सगळा व्यवस्थित.
शेपटी पिपटी लावलेली.
हा, आणि उभा राहिलो. रात्रीचं 3 वाजलं.
आकाडला असशील ना?
अरे आकारलं म्हणजे तुला काय सांगू रे बाबा, त्या वाघाला कुठे शपथ घेतली ना रे बाबा घरात, मी वाघाला काय पण करून आज पकडणारच, बरोबर.
हा बराबर.
आणि उभा राहिलो असा, रात्रीचं 12 1 2 3 वाजलं आणि माझ्या कुठे ढोलाला डोळा लागला रे, गायच.
जणू काय तू? तरी पण जणू काय तू
आणि सकाळी 6 वाजलं आणि कुणी जो गुलामान जो बैल सोडला आणि माझा काय रे काय करण्यासारखा नाही, तुला काय सांगू रे बाबा. अगदी
तुझा वाटोला लावला ना.
वाटवला म्हणजे वाटवला काय तुला आता ह्याच्या पुढे काय सांगू सांग
सांगू पण नको बाबा.
अशी वाट लावला.
दिसताय तरी दिसताय मला.
होय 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 बाबा, तिथपासून जो कंबर बिंबर वाकडी झालेली आहे ती आज मितीच बाबा काय गेलेली नाही.
काहीचा मुखवटा दिला.
होय, बाकी तुझं कसं चाललंय? तुझं मरू दे आता, तुझं सांग.
अरे माझं काय सांगू तुला आता बघ.
हा हा हा, चाय भेटली ना म्हणजे?
सकाळी उठलो, चाय भेटलेली नाही. अरे तुला माहित आहे आपल्याला सकाळी उठल्या उठल्या चाय लागते.
हो तर
चायशिवाय आपला दिवस चालू होत नाही.
नाही. होय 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 होय
आपण माणूस पापिया माणूस, चाय प्यायला आपण ड्युटीवर निघालो.
हो तर होय. मग पुढं काय झालं?
मर्द माणूस, बायकोला सांगितलं चाय बनव.
हा हा, मग असं तोरात बोलला असेल अगदी, चाय बनव.
तोरा असा मोठा मी मर्द गडी ना.
हा हो तर हा हा
बायकोला सांगितलं चाय बनव. आतनं डबल आवाज आला, साखर संपली आहे.
हा काय काय मग?
माझा आवाज परत खाली.
हा बरोबर.
हा,
साखर संपल्यावर पैसे नाही दिले म्हणजे साखर कुठे आणणार ती तरी?
तरी पण मी डोसका लावला.
हा हा
मी परत आवाज चढवला, बिना साखरेची बनव.
हा हा, तू पण हुशार ना रे.
हुशार,
हा, डायबिटीज वाला.
डायबिटीज.
हा बरोबर.
बायको माझ्यापेक्षा हुशार.
हा
बायको सांगते चहापूड पण संपली आहे.
काय बोलतो मग पुढं?
आता काय करणार, साखर नाही, चहापूड पण नाही.
हा हा हा
सो पिसारलो परत.
हा होय तर.
आपली पडती बाजू ना, तो पोराच्या घातली लात, उठवला गॅस.
हा काय बोलतोस काय?
डोलं चोलीत चोलीत उठला.
हा केवढा केवढा पोरगा, केवढा पोरगा केवढा आहे तुझा बाबा सांग मला.
म्हटलं जा संध्याकडं. अरे बारका आहे, 2 वर्षाचा, 2 वर्षाचा पोरगा आहे.
हा केवढा? हा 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 संध्या दुकानवाला वाणी.
घातली लात, बाजूला संध्या ना, म्हटलं जा संध्याकडं. वांगी संध्या.
हा संध्या वाणी दुकान.
हा, तसा डोलं पुशीत पुशीत गेला गेला आणि त्याला सांगितलं जा आणि संध्याकडं, संध्या उघडाय काय बघून ये.
हा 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 वा बरोबर.
हा, संध्याचं दुकान म्हटलं संध्या उघडाय काय बघून ये, मग मी जातो घेऊन ये.
संध्याचं दुकान. होय होय बरोबर. हा पुढं?
पोर माझा अति हुशार, गेला सकाळच संध्याकडं.
हा हा संध्याकडे, संध्याच्या दुकानावर. हा हा
असा डोलं पुसला आणि आला परत घरात.
हा का?
म्हणतो काय झालं?
हा बरोबर.
पप्पा पप्पा संध्या उघडाय.
हा हा
मी तो पैसे घेतला आणि गेलो लगेच.
हा
बघतो तर काय, संध्या बंद.
हा अरे असं काय झालं म्हणजे म्हणजे काय झालं काय?
मला पण त्याच प्रश्न पडला,
म्हणजे पोरगा खोटा बोलला की काय काय झालं काय?
काय झालं काय?
हा हा
घरी आलो, त्याला सरळ असा प्रेमान जवळ घेतला.
बरोबर बरोबर.
हा, त्याला विचारलं, बाबू तुला मी कशा पाठवला होता?
होय. हा होय
का म्हणतो संध्या उघडा काय बघाय.
होय.
तर म्हणतो उघडा आहे.
हा होय.
मी म्हटला बंद आहे. का म्हणतो उघडा आहे, मी म्हणतोय बंद आहे.
हा म्हणजे बरोबर. काय पोरगा गेला तर संध्या उघडा होता. म्हणजे संध्या हो म्हणजे आपला दुकानवाला त्या उघडा होता. अरे हा गेला आणि संध्या बंद. बरोबर. तुझा डोका सटकणारच.
मला काय सटकलं, जो 2-3 कान सुद्धा वाढल्या की नाही.
हा काय बोलतोस काय? हा.
खोटा बोलतो म्हणजे काय?
बरोबर.
हा, मग का खरं बोलत आहे म्हणजे मी खोटा बोलतोय ना?
हा शिस्ता नको बोलायला. होय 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 होय. बायको पिसाळली असेल, तू खोटा बोलतोय, तुझा भावा पोरगा तरी खोटा बोलतोय ना नवरा तरी खोटा बोलतोय.
बघ बघ, त्याला साक्ष मुक्ष लावाय नको.
होय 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 बरोबर.
तो वाढल्या 2 कान तुला बरोबर रडत रडत म्हणतोय, पप्पा काय झालं?
हा हा हा
म्हटलं तुला काय सांगितलं होतं मी, उघडाय काय बघून ये.
हा होय
तर रडत रडत सांगतोय, की दरवाजा अर्धवट ओपन केला आणि बघितला आज संध्या उघडा आहे.
हा संध्याचा का पिक्चर दिसला त्याला आणि तुला सांगितलं या उघडा आहे म्हणून, म्हणजे दुकान उघडा आहे म्हणून. हा
त्यावरूनच एक गाणं सांगतो बघ.
हा बोल बोल, गाणं बोलायची अडे.
अरे काय राव पोराचं डोक, झाकणाला पाडून भोक.
वा वा वा. हो
कसं आहे?
वा, एक नंबर. झाकण्याला पाडणं म्हणजे असं ना काय राव पोराचं डोकं आणि झाकण्याला हा हा.
भोक भोक. अरे काय राव पोराचं डोक, झाकण्याला पाडून भोक.
म्हणताय गाडी. काय राव पोराचं डोकं,
झाकण्याला पाडून भोक.
काय राव पोराचं डोकं,
झाकण्याला पाडून भोक.
म्हणताय गाडी रा गाडी, म्हणताय गाडी रा गाडी. बाकी पोरं हुशार. बाकी काय?
चार मागला जाण कोंबडी पाचशा.
हा, बाकी काय म्हणतोय? बाकी बाकी काय?
बाकी आता
बोल बोल बोल, बऱ्याच दिवसांनी भेट झाली आपली. बोल, आज आलो आपलाच आहे, आज आपलाच आहे.
अभी अभी अभी
बोल बोल तू.
ए वर लावा.
परत वाजू.
ए वर द्या इथं लाव. ए मध्ये सेंटरला लाव.
ए बोल, ए ए बोल काय म्हणतोय, ए.
अरे तुला सांगतो ऐक,
हा बोल बोल. हा
ते हिला त्या दिवशी जर झाला साखर बिकार संपली, दुसऱ्या दिवशी पैसे दिलं, ती म्हणते तुम्हीच जावा.
हा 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 तुला काहीतरी वा.
गेलो बाजारात, बाजारात गेलो, पहिलीच पाटी दिसली आंब्याची,
हा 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 कसली आंब्याची पाटी की पेटी?
आंब्याची आंब्याची पेटी, पाटी,
हा तर म्हटलं पेटी आणि पाटी, पाटी म्हणजे हा बोल बोल.
आंब्याची पाटी.
हा हा होय होय.
आंब विचारलं, आंब कसा आहे?
हा हा
मग तो आपल्या अवकातीच्या बाहेर आहे.
हा म्हणजे अवकातच्या बाहेर म्हणजे असं किती होते बुवा?
तर मला डायरेक्टच म्हणाला तुझ्या अवकातीच्या बाहेर आहे.
हा हा
तिथनं उठलो आणि बाजूला गेलो,
हा
बाजूला गेलो,
हा. ये नंतर लावा रे पैसे.
अरे ठेव रे, परत दे. एक परत दे.
हा बोल.
बाजूला गेलो,
हा
बाजूला दुसरी होती चिक्कूवाली.
काय बोलतो? त्याच्या मायला चिकू आली म्हणजे हा, हा.
हा, हा, बोल बोल, जाऊ दे चिकू आहे. हा.
जो तू एकतोय बघतोय ना, आतलं हिरवं चिकू बाजूला ठेवतोय, पिकलीला बाजूला ठेवतोय.
हा. हा, मग घ्यायचा कुठचा?
मला ताच प्रश्न पडला.
कच्चड ये कच्चड.
ए, हिरवं बाजूला, पिकं बाजूला, घ्यायचा कुठचा रे?
कोंबाटलेलं.
घ्यायचा कुठचा मला ता प्रश्न.
हा.
हिरवं लिहिलं तर बायको शिव्या घालील, पिकलीला आणलं तर पोरा एक दिवसात वाट लावी.
हा. होय होय होय. होय होय. ए, हुशार हा. पहिला बस हा, पहिला बस.
होय होय.
हा हा.
म्हटलं करू काय आता?
हा.
जो तो एकतोय लागून बघतोय चिकू,
हा. हा.
मग त्याला गाणं आठवलं.
हा हा, बोल बोल बोल.
आला धोतरवाला टोपीवाला भैया बघतोय
दिसाया देखणी ही राव चिकनी शेजारची ही सकू, टोपीवाला लुंगीवाला धोतरवाला भैया. बाळा हुशार.
हुशार मागलं जरा पाचशे.
अजून आहे की काय कसं?
अजून एक कान.
आता एक सांगतो तुला बघ, त्या गवलणी आल्या होत्या, त्या अजून आल्या नाही आहेत.
हा, बोल तू. हा. हो, थाटमाट करून जाणाऱ्या, 16 शस्त्र थाटमाट करून जाणाऱ्या हो, त्यांचं काय पत्ता म्हणजे काय नेमकं काय समजायचं काय?
गवलणी अजून आलेल्या नाही आहेत.
मथुरेचा राजा उग्रसेन, मथुरेचा राजा उग्रसेन, त्याचा पोटला मी काटा. आज राजा किती आनंदी आनंदित झालाय, पण काय करावे काहीच कळत नाही. नेहमी 12 वाजता येणाऱ्या गवळणी, नेहमी 12 वाजता येणाऱ्या गवळणी अद्याप 2 वाजून गेले तरी गवळीचा अद्याप पत्ता नाही. मी कारवाई डोळ्याच्या शिपाई आलं लक्षात, आलं लक्षात. गोकुळचा काळा कृष्ण, गोकुळचा काळा कृष्ण, ध्यानी मणी दिसतोय तर कृष्ण.
ए वहिनी,
किती पाहत होता कृष्ण कृष्ण कृष्ण, समोर पाहत होता कृष्ण कृष्ण कृष्ण. अरे कृष्णा, असं समोर आहे तुला चुकून ठार मारल्याशिवाय या कंसाच्या द्वेषात मिळणार नाही. आलं लक्षात? बघ गोकुळचा काळा कृष्ण कसा सापडला? आलं लक्षात? आपले आपले सेवक आहेत, त्याच्यावर कामगिरी संपवली पाहिजे.
काय र?
राजसेवक.
काय रे?
तो वरापटा कोण रे इकडं?
राजसेवक, आपला पहारा कोणत्या प्रकारे चालला आहे?
महाराज, पारागने मी डाक्टर डोळ्यानं बघतोय, एक नंबर आहे बघा.
ठीक आहे.
कोंबडी तिकडं जायत नाही आहे.
ठीक आहे सर.
आणि पिलो.
सेवक.
बोला महाराज.
आपल्या हाती गोकुळचा काळा कृष्ण कसा सापडताय? कसा सापडणार?
मी सांगतो महाराज, सापला रसा.
आणि त्या सापल्या त्याला अडकवा.
तुम्हीच फसा.
राजसेवक.
मारलं तर मी येणार नाही बघ.
राजसेवक. राजसेवक.
महाराज, हो महाराज, थोडं मारलं तर कोण पण नोकरी सोडील, तशी त्याला पण नोकरी सोडा.
मी येणार नाही. प्रेमान बोलवा.
पिल्लू मान पिल्लू.
राजसेवक.
महाराज, तुम्ही एवढे मारलात, प्रेमानं विचारलात, प्रेमानं विचारलं असता तर ठीक होतं. त्याला एवढे मारलं, मी आपला तुमचा कर्ज घेतलेला म्हणून मी थांबलेला.
राजसेवक.
दर्ग्यातच मर, मी चाललो.
राजसेवक.
अरे पण तुझ्यावर कर्ज आला म्हणून तुला
मंचुरियन काय जाईन मी.
राजसेवक, आपण आपली कामगिरीचा बदल केले पाहिजे. राजसेवक.
बोला महाराज.
अरे गोकुळात जाऊन सांग, अरे मग माझ्या मोठा भावासमोर मांडलाय त्या समाधानासाठी थंड म्हटलं थंड म्हटलं माझ्या पुढे हजार कारवा झाला.
माझं लगीन आहे.
जशी आपली आज्ञा महाराज.
जा जा लवकर त्या गोकुळचा प्रहार माझ्या समोर उभा कर.
पण महाराज, हे आपल्या आज्ञा पाळलेली आहे, त्याचं काय बघा.
महाराज, प्रेमान बोलवा, मी येतो.
राजसेवक.
ह्या कुठं होता आधी बघा.
ए बाबा,
ह्याचा बघा.
16 शस्त्र थाट माट करून मथुरेच्या बाजारात चालले आहे.
बाहेर होता बघा. हा फक्त कामगिरात सांगतो आणि मारतो.
आणि ते आज काय मथुरेत आलेलं नाही, बरोबर? त्याच्यामुळे मथुराचा राजा कोस मामा, त्यांना प्रचंड असा राग आलाय. त्यांना माहिती आहे की हा आपण खातो त्यांची भाकरी, करावी त्यांची चाकरी.
तू कर्ज बाजारी आहेस, करणारच.
अरे तू परत का आलास मग? तू कर्ज बाजार नव्हतास तर आपण त्या आता त्यांना घेऊन येऊया. चल
गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. अरे धिक्कार, अरे धिक्कार, असं मामाचा नाका लावायला तुला लाज वाटली पाहिजे कृष्णा.
बाजार म्हणजे बाबाचा राग आला की माणूस मरतोच.
का कृष्णा, अरे तुझ्या अंगात हिंमत असेल शिकार, अरे शिकार इथं आवाज पाहिजे तुला.
मी लवकर सुटणार आहे, लवकर मारणार.
राज
आपण आता अधिकारी होणार काय? अधिकारी 61, आपण अधिकारी.
जा शिकार जातो.